वाडा भिवंडी महामार्गावर सध्या सिमेंट काँक्रीट रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र या रस्त्यात मोठ्या प्रमाणात ठेकेदार असलेल्या ईगल कंपनीला रस्त्याचे काम करण्याकरिता मोठी अडचण निर्माण झाली आहे. ती म्हणजे रस्त्याच्या अगदी कडेला खोदकाम करून अनधिकृतपणे टाकलेल्या विविध कंपन्यांच्या इंटरनेट सुविधा पुरवणाऱ्या फायबरच्या लाईन, तसेच महावितरणची केबल, गॅस पाईपलाईन, तसेच पाण्याच्या लाईन आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अगदी रस्त्याच्या कडेला उभे असलेले महावितरणच्या विद्युत वाहिनीचे पोल आणि या महामार्गावरून प्रत्येक 100 ते 200 मीटर अंतरावर असलेल्या पूर्व पश्चिम अशा ओलांडून गेलेल्या अनेक विद्युत तारा आहेत. याच वाडा भिवंडी महामार्गावर गांद्रे येथील वाडा MIDC जवळ महावितरणाच्या उपकेंद्रामधून मुख्य विद्युत वाहिनी आता अपघाताला निमंत्रण देत असून महावितरण मात्र याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत असल्याचे पाहायला मिळत आहे. आता तारा एवढ्या खाली आहेत की मोठ्या उंचीची अवजड वाहने देखील जाऊ शकत नाही. रात्रीच्या दरम्यान एखाद्या उंच अवजड वाहन चालकाला वरील तारा दिसल्या नाहीत तर मोठा अपघात होऊ शकतो. एकूणच एखादा मोठा अपघात झाल्यानंतर महावितरणाचे डोळे उघडतील का, असा सवाल आता प्रवासी नागरिक करत आहेत. खरं म्हणजे सध्या पावसाळा सुरू आहे. अनेक वेळा मुसळधार पावसामुळे रस्त्याच्या कडेला लावलेला हा अवजड वाहनांसाठी विद्युत वाहिनीमुळे धोका असल्याने प्रवेश बंद असल्याचा व धोकादायक असल्याचा इशारा देणारा बोर्ड देखील दिसत नाही. त्यामुळे महावितरण दुर्घटनेची वाट पाहत आहे का, असा सवाल देखील उपस्थित होत आहे.